गहू या पिकावर कोणता रोग पडतो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए तांबोरा, बी ergot, C bunchy top, D wilt. उत्तर आहे ए तांबोरा किंवा तांबेरा. पुढचा प्रश्न, विजेच्या बल्बमध्ये टिंबटिंब हे वापरले जाते.
ये रहे आपके option.
A neutron, B proton, C argon आणि डी झिंक. उत्तर आहे सी अर्गॉन वापरलं जातं. पुढचा प्रश्न, 1844 मध्ये मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली?
ये रहे आपके option.
A Lokmanya Tilak, B Dadoba Pandurang Tarkhadkar, C Vinoba Bhave, D Nana Shankar Sheth.